किती वर्षापासून भांडण आहेत तुझे?
दहा वर्ष झाली.
मोठ्यानं बोल, मोठ्यानं.
दहा वर्षापासून.
लेकरं किती?
दोन.
पोरगी किती? पोरगी पोरग किती वर्षाची पोरगी?
हो. नऊ वर्षाची आहे.
पोरग?
पाच वर्ष.
पाच वर्षाचे. घरात किती दीर भाई आहेत?
तीन आहेत.
तीन दीर आहेत आणि तुझा चौ- चौथा नवरा.
हो. हो.
भोळे कोण आहेत?
दोन आहेत ते मोठे.
त्यांना औषधं वगैरे आहेत?
हो.
कसे आहेत औषधं?
औषधं एक जणालाच आहे ते थोरलेला.
हां, कसे देतात?
ते भाकरीमध्ये देते.
भाकरी गोळ्या?
हो.
भाकरीमध्ये द्यायच्या?
हो.
आता लेकरं नवऱ्याने हिसकून घेतलेत का तो ठेवून आलीस?
नाही, नवऱ्यानेच घेतले.
हिसकून ठेवले.
हो.
काय त्रास आहे तिथं तुला?
काय नाही, असा शेक हे खात आहे कोणावर बी, मारित आहे संध्याकाळचं.
शे दररोज मारते?
हो. हो.
बरं. जेवण हे वेळेवर टायमावर काय?
काय नाही जेवणाचं तसलं.
हां, जेवत नाहीस का देते ते?
कशाला त्या कामाच्या मोहरी ते जेवायच भेटत नाही.
काय काम करतेस?
पाणी हे भरायचं घरातलं.
किती पाणी भरायचं आहे?
दोनशे लिटर पाणी.
कुठून भरायचं आहे?
हिरवून.
शेंदून?
हो.
एकटी भरतीस?
हो.
किती माणसाचं त्या घरात?
सगळे आमचे पाच सात माणसं ना सरे, सात सात माणसं, दोन लेकरं, पुन्हा जनावर आहेत, शेळ्या आहेत.
सात. हां, एवढ्याचं पाणी तू दररोज अं, शेंदून आणतेस.
हो.
नवरा आणत नाही, सासू नाही आणत, कोण नाही आणत?
हो, दोन कोण नाही आणि.
हं. घरचं स्वयंपाक पाणी?
मीच करते.
बरं. आता लग्नातल्या चपलाचं काय झालं म्हणले?
ते नवरीला चप्पल आणायला गेले होते.
हां.
मग मला बी आणली एक चप्पल.
हां.
ते आठ नंबर चप्पल आणली होती.
हां.
मला यायना म्हणून मी म्हणलं मला न गं, मला चप्पल आहे का.
हं.
मग ती सासू म्हणली जा वापस करून ये आणि दुसरी आण.
हं.
मग मी आणाय गेले ते मग तिथं चप्पल बी नव्हती पाच नंबर.
हं.
मग दुसरी घेतली मी ते. मग सासू तिकडून आलं की म्हणली तुला ही असली घ्यायची नव्हती, असली स्टाईल बाज घ्यायची होती म्हणून तर ती माघारी केलीस आणि ही आणलीस.
स्टाईल बाज म्हणजे स्टाईलची चप्पल.
हो.
हां हां हां.
मग तसली आणली. त्याच्यामुळं ते नवरा म्हणला तुला काय देखवतच नाही तिच्यामुळं, काय बी घेतलं काय लिहिलं की तुला देखवत नाही. त्याच्यामुळे नवऱ्याने घेतलं आणि चुलीत टाकले आणि म्हणला सगळ्याला असल्याच घालायला लागते आणि काळ्याच चपला, तिचं कुणाला देखवत नाही काय तर तुम्हाला बी सगळ्याला अशाच घालायला लागते ना.
हां. म्हणजे तुझा नवरा तुला जीव लावतोय?
<laughs>
म्हणजे काय नेमकं? म्हणजे सासूच्या सा हां, म्हणजे त्याचं असं म्हणणं आलं ना की बायकोचं माया तुम्हाला कुणाला देखवा नाही तर मग ह्या सगळ्या जणी सारख्याच घाला चपला.
हा.
ती त्यांना चुलीत टाकली.
तर त्यांना मग त्यांना माईची चप्पल जाळली का?
नाही, माझ्याच जाळल्या दोन्ही बी, पहिली जुनी होती ती बी आणि नवी आणलेली बी.
आणि मग तू प- बिना चपलीचीच होतीस आतापर्यंत?
हो.
हो, मी घेतली चप्पल मी दुकानात तिला.
आता आईनं घेतली ही चप्पल.
हां हां, इथं आल्यावर.
हो.
अंगावर पोहत नाही काय नाही, गळ्यातलं सोन्याचं काही नव्हतं का?
हाय की न- सोन्याचं हे, पण सासू म्हणले माझ्याकडे रे रेण झालंय म्हणून त्यानं काढून माझ्या अंगात टाकलं.
हां, म्हणजे हिसकून घेतलंय निमतानं.
हो.
हो, निमताना करूच घेतलं सर.
निमतानं हिसकून घेतलंय.
हो.
कशानं हानमार करतोय?
कशाने म्हणताय, दगड येऊ काय येऊ, हातामध्ये दावे येऊ.
लाकडं येऊ काय बी.
ऊस असो कारखान्याला, ऊसाला बी.
ऊस असो काय बी असो कारखान्यात.
कारखान्यावर बी मारते?
हो.
दगड डोक्यावर देतेच काय म्हणू लागली मला?
ते दगड हाणायला मागं लागतोय दगड घेऊन.
नाही भाऊ, गाडी गाडी घेऊन जाताना उटी लावायला कसं?
बैल गाडी उटी लावायला. ती बैलगाडीला उटी मागून लावायची, मागं सरकून आहे गाडी म्हणून वजन.
मग तर मग तू काय करायचं?
ते मागं घेऊन चालायचं दगड ही बैलगाडीचे.
दगड बैलगाडीच्या मागं डोक्यावर दगड ठेवून
हा.
चालायचं.
मग ती कुठवर चालायचं?
ते तसंच मागं कुठं बी चालायचं, जवळ चढ आहे तवर दोन तीन किलोमीटर किती बी असू ते भारी.
मग तेवढं दोन तीन किलोमीटरवर अं, दगड घेऊन चालायचं डोक्यावर, मग ते नाही का चालत?
हो.
ती गाडी हाणायला.
ते नाही चालत, ते वरी असतंय ना.
मग तुला नाही वरी बसता येत?
मला नाही बसता येत.
म्हणून मग तुझ्या डोक्यावर हे करायचं.
हा.
म्हणजे हिला कसं बसू द्यायचं नाही, हे दगड घेऊन त्याला तिला चलावं लागल ना उटी लावायला.
नाही चाललं ते बी सांग ना मार येतात.
आणि ते नाही चाललं की चापसानं मार.
आणि नाही चाललं की?
हो. ते जनावर बी नाही चाललं की मलाच हानीत होता.
हां.
हो. जनावर बी नाही चाललं की हाणायचं. पुन्हा मग सकाळी तीनला उठायचं, दोनला उठायचं.
हां.
मग ते आता बैलगाडी भरून यायला लागलं की झोप लागायची गाडीवर.
हं.
गरोदर होती, पोरगी पोटात होती.
हां.
मग अशी झोपले की असे चापकाने मागून हाणायचा पाठीमध्ये.
हां. हां. गरोदर आहे काय आहे असं काहीच नाही.
हां हां.
हम्म.
मग भांडणं लागले की मग बारा बारा तेरा तेरा किलोमीटर मी कारखान्यावर चालायचं, पायात चप्पल नाही काय नाही, पोटात पोरगी होती.
हां. हां.
चल म्हणायचं आणि मग त्यानं बैलगाडी घेऊन जायची कारखान्यावर आणि मी मागं चालायचं त्या बैलगाडीच्या.
हां.
बारा तेरा किलोमीटर.
साडी चोळी कपड्याला ते कोण घेते?
आई घेती तेच नुसतं सक्रातीला घेते सणाला.
वांद्याला त्याच्या नावचा.
हो.
हां.
हे पण मी पूर्वी दे ना.
हां, इकून मा पैशाची मागणी काय असं करते का कधी माई?
हे कोण आई हे पूर्वी ती. मागणी हे मायबापाला मागत आहे ना माग म्हणून त्यांच्याकडून पैसे, घर बांधायला ह्याला त्याला.
हं. मग दिलते का हे ना?
लोकाचे लोकाचे वंजाऱ्याचे लोक कसे देतात.
दिले होते एक बार, एक बार पाच हजार रुपये दिले होते.
हो.
हां.
मी घरी इकून माझं.
वंजाऱ्याचे लोक कसे देतात त्यांच्या जावायला ह्याला, मग तुझ्या मायबाप का देत नाही तर?
<laughs> हां, हां.
मग आता त्यांच्यापाशी शेती ही असते या पैसे असतात म्हणून ते लेकीला ह्याला देतात.
हो, लावितेत.
मग आता हे कामं करून खाते, ह्यांना कुठं मागावे पैसे?
हो.
मग कसे देत नाहीत म्हणून हाणायचं पण.
अन हिरीजवळ काल बसलेत म्हणले घेऊन सगळेजण तुला हिरीजवळ.
हो, तुझा भाऊ कसा मग केजमध्ये आलाय आणि हे आला तर मग कसा याय नाही लवकर.
हं.
हो. मग ते म्या म्हणलं येईन ना आता, ते इथं आलाय म्हणलं येईनच इकडं मला न्यायला.
हं.
मग ते म्हणलं ये नाही तर मग त्यानं काय केलं, म्हणलं जा तुला जायचं आहे तिकडं तर तुला दुसरे मैत्र वाट बघत असतील पहिले पहिले गडी तुझी वाट बघत असतील म्हणून त्यानं मला एक दगड हाणला.
हां. हां.
दगड एक हाणला, पुन्हा एक चप्पल हाणली पायातली आणि पुन्हा माझ्या मागून आला आणि लाथ घातली एक पाठीत.
हां. हं.
मग दनचारची दनचार आहे ना, ते हिचं काय मुरकुलावणी दिसतीय.
कसं आहे त्यो केली मुरकुला म्हणे.
फोन बिन त्याला येतात का सारखे कुणाचे? बाहेर जाऊन बोलतोय का फोनवर कुणा?
हो, बोलतोय, लांब लांब जाऊन बोलतोय.
लांब लांब बोलत आहे ना.
हो.
हां, पुन्हा काय म्हणला, हिला नांदूस तर कुणाला आणलं पाहिजे?
ते म्हणला मी गावातून आलो की म्हणला कवा तोंडावर तेच गाय नसती, असून खेळून दिसत नाहीस.
महाजनीला. हां हां
मग मला असं वाटतंय की तुझ्यापेक्षा एखादी म्हारीन घरात आणलेली बरी.
हो.
हां, म्हणजे हां हां बरं.
सासू म्हणती बळच घरात घुसली, असं झालंय तसं झालंय,
हम्म.
मागं लागून आली.
आता तुझ्या घरामध्ये तिथं
हो, माझ्या घरात खराटा फिरलाय, पैसा ठिकाणा हे आल्यापासून.
आता चार लेकरं दोन लेकरं खायचे, दोघं नवरा बायको आहेत, ते तर येडे मुडे दोन तीन देर आहेत.
ते काय काम करीत नाही ते येडे,
तरी घरं बांधल्या तिनं.
हां, आयतं खात्यात आणि तसलेलं आयतच खायची सवय लागली असते, कारण त्यांचा दिमाग चलत नाही ना, डोकं चलत नसतं त्यांचं काम.
काहीच करीत नाही. हो. हम्म.
आणि हिनं काम करून चार खोल्या बांधल्या त्या लग्न झाल्यापासून.
हां, आता ह्याच्याहून आले, कामावून आले, कारखान्याहून आल्यावर काम केलं.
आणि जनावर ढोरं डांग डांग.
हो, कारखाना आल्यास ह्याला जातात ना ज्वारी बांधाय, गुड बांधायला.
हो.
ते ज्वारी बांधायची पुन्हा
आणि किती केली जेवारी सांग मॅडमला.
दहा पंधरा क्विंटल केली ज्वारी.
हां, एकटी जात होती?
हो, नवरा, मी आणि सासरा.
नवरा ती
हां हां, हो, पण त्याच्यात तुझं काम आहेच ना.
हो.
हां हां, तुझ्या नवऱ्याला सासू लावून देते का नवराच आगाव आहे मला सांग?
नवरा आगाव आहे, सासू बी जास्ती लावून देते.
म्हणजे सोडवीत नाही.
हम्म.
म्हणजे भारायला लागलं तर कुणीच उठायचं नाही, त्याला धरायचंच नाही.
आणि दुसऱ्या बाहेरले कोणी उठा येत नाहीत.
बघायचं
जर कुणी दापाय आले तर त्यांना शिव्या द्यायच्या, ह्याने बी द्यायच्या आणि सासून द्यायच्या, शिकवितात काय की हिला म्हणून. म्हणून कुणीच दापा येत नाही तर.
त्याला रागच सहन होत नाही.
हां हां.
हं. सांगायला कुणीच येत नाही.
काय कमाल आहे बाई. हां हां, बघू आपण काय आता. पै म्हणजे तुला नांदायला जायचं असं आता थोडंसं डोकं शांत ठे ठेवायचं थोड्या दिवस. मग नंतर तुला लेकरं तिथं सुरक्षित आहेत असं वाटतंय का तुला? तुझ्या लेकराला काही त्रास देतात का ते?
आता ते असल्यास नाही देत त्रास, पण राग हे आल्यास मारित आहे लेकरायला बी राग आल्यास.
पोरीला मा पोरीला पोराला मारते तुझा नवरा?
हो, पोरीला मारतय की.
हां
माया बी करतय तितकीच, पण राग आल्यास मारितय बी.
हां,
माया बी करतय, मारतय बी.
पण मारतोय लय जणू. ही ते लेकराला मारायला लागला आणि ते लेकरं जर मॅडम हिच्या अंगावर पडले तर ते मारताना लेकराचा मार बंद करतोय आणि हिचा चालू करतो, हिला चालू करतोय मारायला की तुझ्याकडे लेकरं कसे मी मारायला लागल्यावर येतात म्हणून.
बघा. हां
जास्ती सासू लावून देते,
मग लेकरू मायकडेच येईल का नाही बाप मारायला लागल्यावर?
हां,
जास्ती सासू लावून देते सगळं.
बरं.
सगळं सांगायचं, बोलत बोलतच सांगायचं, मग ती काय सांगते ती.
हां.
म्हणजे असं बोलत बोलतच ते काय घरामध्ये झालेलं सगळं.
लावून द्यायचं, बोलत बोलत लावून द्यायचं, मग त्यांना उठायचं, मला हाणायचं.
हो.
बाहेर बी कुठं बाहेर
नाही बरं लावून दिलं बायकोला लावून दिलं तर माईला हानीत नाहीत कधी पण हा.
हम्म.
पण अं, माईनं लावून दिलं की ड- बरोबर बायकोला हानतेतच गडी.
काय?
आता बायकोला किती बी लावून द्याव द्या बरं माईच्या विरोधात त्या ब- गंड
नाही नाही.
मागं टाकतंय.
मारतात का त्या बाय मा माईला मारतात का?
मायला कसे मारते? नाही नाही.
मग तिथं कसं डोकं चलत आहे.
हां.
पण माईनं लावून दिलं बायकोच्या विरोधात की लगेच हाणायचं तिला.
ती लोकाची असती ना, माहिताची असती ना, म्हणून मारित नाही.
नाही मग तसं नसतंय ना करायचं.
मग तशी कुणाची तरी लेख असेल ना ती.
मग ते उगाच म्हणतात का, आपली लेक जर नवऱ्याला लय बोलायला लागली तर ते माझ्या लेकीचं लय चांगलं आहे, आणि बायको जर लेकाला बोलायला लागली तर बायकोचा बैल आहे.
हो. हो, सुनाचा.
हो.
हम्म, हम्म.